फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास मारहाण करत जबरी चोरी, पाच जणांसह दोन विधी संघर्ष बालक ताब्यात, तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा KOLHAPUR यांची कामगिरी. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा KOLHAPUR यांनी फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यास मारहाण करत जबरी चोरी केली. या प्रकरणी सात जणांना ताब्यात घेत त्यांच्याकडून तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. विजय मोहन पुजारी वयवर्ष एकोणीस राहणार मंगोबा देवालयाजवळ उचगाव तालुका करवीर. स्वरूप रमेश सावंत वयवर्ष एकवीस राहणार लक्ष्मी कॉलनी टेबलाईवाडी KOLHAPUR. सुशांत भगवान कांबळे वयवर्ष बावीस राहणार लक्ष्मी कॉलनी टेबलाईवाडी KOLHAPUR. विधी संघर्ष बालक विधी संघर्ष बालक दोन. अविनाश आनंदा मोहिते वयवर्ष तीस राहणार इस्पुर्ली तालुका करवीर. अनिकेत कृष्णात ताटे वयवर्ष सत्तावीस राहणार इस्पुर्ली तालुका कन करवीर अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सर्व आरोपी आणि बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जबरी चोरीच्या गुन्ह्यातील रोख रक्कम आणि इतर मुद्देमालांसह एकूण तीन लाख अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल दोन पंचांसमक्ष सविस्तर पंचनामा करून जप्त करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.